काढून येऊ का?
आज अतिशय आनंदाचा दिवस आहे आणि साक्षात तुकडोजी महाराजांनी आपल्या भारताच्या जवानाला शक्ती देण्याचा आणि जवानाचा उत्कृष्ट एक हिंमत वाढण्यासाठी देशाच्या बाउंड्रीवर भजन केलं आहे. ते आमचे महान संत, देशाला शक्ती प्रदान करणारे तुकडोजी महाराज यांना मी नमन करतो. छत्रपती शिवराय, शिवाजी महाराज, गाडगे बाबा, भारतरत्न बाबासाहेब, महात्मा गांधीजी आणि या देशामध्ये शहीद भगतसिंग सहित सर्व सर्वांच्या वतीने मी आज सव्वीस तारीख आहेत, सव्वीस जानेवारी, सव्वीस तारीख आली, सव्वीस जानेवारी आली आणि दोन हजार सव्वीस आला आहे, सव्वीसचा आकडा आलेला आहे. तर ह्या आकडा पूर्ण करण्यासाठी वणी मतदारसंघातील संपूर्ण जनतेला, विदर्भातील जनतेला, महाराष्ट्राच्या आणि संपूर्ण हिंदुस्थान भारताच्या जनतेला मी प्रजासत्ताक दिनानिमित्त तुकडोजी महाराजांच्या विचाराला प्रेरित होण्यासाठी आणि शांतता, सुव्यवस्था आणि व्यसनमुक्त होण्यासाठी संपूर्ण भारताच्या जनतेला तुकडोजी महाराजांनी स्वतःला आजाराने गळा बंद होईपर्यंत त्यांनी आपला आवाज बंद केला नाही. ज्यावेळेला गळा थांबला त्यावेळेलाच ते थांबले. म्हणून मी तुकडोजी महाराजांनी म्हटलंय, मज माणूस द्या, मज माणूस द्या, परंतु तुकडोजी महाराजांना माणूस मिळाला नाही, म्हणून आपल्या देशाची वाटोळं निघलेलं आहे, खड्ड्याने त्रस्त आहे, प्रदूषणाने त्रस्त आहे, शेतकरी परेशान आहे, पिकवणाऱ्या शेतकऱ्याला काही मिळत नाही, पण शाही एसीमध्ये राहणारा आनंदानं राहतो आणि वृद्ध विकाराचा हार्ट अटॅक येऊन मरतो, ही अवस्था झालेली आहे. आणि व्यसनाधीन होऊन मताचा पैसा घेऊन जनता पूर्ण नाश करून राहिली आहे. तरी या नाशातून मुक्ती होण्यासाठी आज दोन हजार सव्वीस प्रजासत्ताक दिनानिमित्त मी तुकडोजी महाराजांच्या वतीने, त्यांच्या सर्व भक्तांच्या भजन मंडळीच्या वतीने संपूर्ण वणी मतदारसंघाच्या जनतेला व्यसनमुक्त होण्यासाठी आणि जनतेला न्याय देण्यासाठी सर्व महिला विधवा विधवा होण्याचं जे प्रमाण आहे, दारुड्या लोकांना न्याय देण्यासाठी, दारूमुक्त करण्यासाठी, मतदारसंघ खड्डेमुक्त करण्यासाठी आणि स्वच्छ प्रशासन देण्यासाठी नगरसेवकापासून, अध्यक्षापासून, आमदारपासून, खासदारपासून तर मंत्र्यापर्यंत सर्वांना छान बुद्धी मिळावी, मुठ्ठी बांध के आए है, हात छोड के जाना है, ही प्रवृत्ती ठेवली पाहिजे आणि टिंगल टवाळ्या बंद कराव्या, कोणावर टीका करू नये, कोणी निंदा कोणी वंदा, आमचा समाजसेवेचा धंदा. जय महाराष्ट्र, जय हिंदुस्थान.